नमस्कार, मी हृदया देशपांडे, Deshpande Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करते. फ्रेंड्स, आज ना आपण एक उत्तम काढा तयार करणार आहोत, तो स्पेशली कोरडा कफ आणि खोकल्यासाठी असेल. तर चला बघूयात. सगळ्यात तुम्ही बघताय पाणी थोडंसं आपलं गरम झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये आपण ॲड करतोय काळी मिरी. मी कमीत कमी साडेतीन कप पाणी घेतलं आहे याच्यामध्ये. सिनेमन स्टिक, लवंग, ओवा घालायचा आहे, आलं घालायचं आहे आपल्याला. मी ठेचलेलं आलं घेतलं आहे, निदान हे एक ते दीड तुकडा असेल. तुळशीची पानं, पुदिन्याची पानं. सो फ्रेंड्स, आपल्याला हे सगळे इन्ग्रेडियंट्स मस्तपैकी यामध्ये उकळून घ्यायचे आहेत. बघा काय आहे ना, ज्या रीतीने आता सध्या वातावरण होतं आहे, मध्येच गारवा येतो आहे, मध्येच गरमी होते, because of that खोकला आणि सर्दी खूप जास्त प्रमाणात सगळ्यांना होतं आणि मलासुद्धा झाला होता. पण या काढ्यामुळे बऱ्यापैकी मला आराम आहे. आणि स्पेशली जेव्हा कोरडा खोकला होतो किंवा छातीत आपला कफ जमून जातो, त्यावेळेला नुसतं कफ सिरप पिणं किंवा गोळ्या घेणं, औषधं घेणं हा एक मात्र ऑप्शन नसतो, कारण त्या सगळ्यामुळे पण खूप त्रास होतो. आणि स्पेशली ज्यांना गोळ्यांची ॲलर्जी असेल किंवा दुसऱ्या कुठल्या ॲलर्जीज असतील, मला असं वाटतं त्या लोकांसाठी हा काढा म्हणजे अगदी मस्तच आहे. सो आपण हे सगळे इन्ग्रेडियंट्स यामध्ये आपण ॲड केलेले आहेत आणि हे थोडेफार आपल्याला उकळू द्यायचे आहेत. उकळून झाल्यानंतर गार करून तुम्ही कपामध्ये गाळून हे पिऊ शकता. आणि थोडंसं हे बघा, आता काळी मिरी घातली आपण, लवंग देखील घातला आहे त्याच्यामध्ये, ओवा देखील आहे. तो टेस्टमध्ये कुठे ना कुठेतरी थोडासा तिखटपणा असेल तर तो जर घालवायचा असेल, you can add honey into it, कारण हनीसुद्धा आपल्या शरीरासाठी चांगलंच आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे फ्रेंड्स, हा काढा एकदा गाळून झाल्यानंतर तुम्ही हे संपूर्ण जे मिक्सचर आहे किंवा हे सगळे जे इन्ग्रेडियंट्स आहे फेकून देऊ नका. परत एकदा तुम्ही यामध्ये पाणी टाकून हे बॉईल करू शकता, कारण संपूर्ण अर्क निघालेला नसेल त्यामध्ये. सो सेकंड टाईम तुम्ही जेव्हा कराल त्यावेळेला संपूर्ण अर्क निघालेला असेल, त्यानंतर तुम्ही ते सगळं काही आतमधला हा जो जे सगळे आपण या गोष्टी यामध्ये ॲड केलेल्या आहेत त्या तुम्ही फेकू शकता. बघा काय मस्त उकळी आलेली आहे आणि रंग देखील बदलला आहे पाण्याचा. पण याला खळखळून आपल्याला उकळू द्यायचं आहे, निदान एक ते दोन मिनटं तरी, एक मिनटं तरी आपल्याला याला खळखळून उकळू द्यायचं आहे. कारण पुदिना आपल्याला, आपण तुळशीची पानं घातली, याच्यामध्ये आलं घातलं आहे, लवंग आहे, काळी मिरी आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, हे सगळे या सगळ्यांची जर उष्णताचं प्रमाण इतकं आहे की तो कफ ऑटोमॅटिकली मेल्ट होईल आहे आणि कफ मेल्ट झाला की मग खोकला तर कमीच होईल ना आपला. बघा, सो फ्रेंड्स, आता हे संपूर्ण जे आपण हा जो काढा तयार केला आहे किंवा आपण पाणी म्हणूयात, स्पेशली काढा म्हटलं तर जास्तच बेटर होईल. हा काढा आपल्याला गार करून मस्तपैकी यामध्ये थोडंसं हनी ॲड करून या प्यायचं आहे. निदान दिवसातनं तीनदा तरी प्या, बऱ्यापैकी तुम्हाला आराम मिळेल, कारण मलासुद्धा याने भरपूर आराम झाला आहे. सो फ्रेंड्स, तुम्हाला जर हा या काढ्याची रेसिपी जर आवडली असेल so please do like, share, comment and subscribe to my YouTube channel Deshpande Vlogs. आणि मी रील्ससुद्धा तयार करते, सो माझ्या रील्सला देखील भरभरून प्रेम द्या. आणि तुम्हाला आणि सजेशन्स आर ऑलवेज welcome. तुम्हाला काहीही कमेंट करायचं असेल तर प्लीज माझ्या कमेंट बॉक्समध्येच मला क- भरपूर सजेशन्स देऊ शकता. Thank you.